पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या जातील अशी चर्चा मागील 2 महिन्यापासून होत होती. मात्र पुणे येथे झालेल्या भाजपच्या विभागीय बैठकीनंतर बोलताना जिथं युती होणं शक्य नाही तिथं भाजप स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलं होतं आणि यापुढचंच पुढचं पाऊल आता भाजपच्या नेत्यांनी टाकलं असून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्रित महायुती आघाडीचा फॉर्म्युला निश्चित झाला असल्याची माहिती सूत्रांकडून माध्यमात पोहोचली आहे. स्वतंत्र लढण्याबद्दल भाजप आग्रही असून त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात मात्र भाजपचे 5 आमदार विजयी करण्यात मोलाची साथ दिलेल्या व लोकसभेच्या दोन्ही जागांवरील भाजपचे उमेदवार मैदानात उतरल्यानंतर महायुती म्हणून जीवाचं रान केलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची गोची होणार आहे. मागील 10 वर्षात अनेक वेळा पक्षीय भूमिका बदलत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रांतिक सदस्य व बोत्रे पाटील उद्योग समूह संचलित साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांची व त्यांचे धाकटे बंधू व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्यासह राज्यातील बड्या बड्या नेत्यांसोबत नेहमी फोटोत दिसणाऱ्या अजित पवार गटाच्या इतरही पदाधिकाऱ्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. चेअरमन कल्याणराव काळेंनी लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारासाठी अनेक मेळावे, बैठका घेतल्या, पण त्याचा प्रभाव क्षेत्रातील गावांमधून मताधिक्य देण्यात ते अपयशी ठरले होते. आता पंढरपूर नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक स्वतंत्र लढण्यासाठी भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांनी आग्रही भूमिका घेतल्यास पंढरपूर नगरपालिका व तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासाठी या पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य कल्याणराव काळे आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची मोठी कसोटी लागणार आहे. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण राजकारणावर राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा प्रभाव राहिलाय. मात्र मागील काही वर्षात जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस बॅकफूटवर गेल्याचं दिसून येतं. अशा वेळी आता निदान पंढरपूर शहर तालुक्यात तरी सत्तेत वाटा मिळवण्यात आणि आपले वर्चस्व सिद्ध करण्यात या पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे.
मात्र भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत घटक सहयोगी पक्षांना सोबत न घेतल्यास कल्याणराव काळे यांच्यासाठी पक्षीय भूमिका बाजूला ठेवणं सोपं जाणार असून अशावेळी भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील यांच्यासह विठ्ठल परिवारातील जुने सहकारी तसेच शहरातील भालके समर्थकांची मोठ बांधत स्वतंत्र आघाडी करून आपल्या समर्थकांना संधी देण्याचा निर्णय घेतल्यास तिरंगी लढतीत तालुक्यातील सर्वच प्रमुख राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. मात्र तालुक्यातील पांडुरंग परिवाराचा पारंपरिक विरोध असलेल्या विठ्ठल परिवाराची दोन गटातील विभागणी परिचारक यांच्यासाठी निवडणूक सोपी करणारी ठरणार आहे असंच म्हणावं लागेल.